शरद पवारांनी त्या दोघांकडून प्रयोग करून घ्यायला हवा होता, हसन मुश्रीफांचा पलटवार, राहुल गांधींवर टीका. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्या एका वाक्यानं देशाच्या राजकारणात धुमाकूळ घातलाय. काँग्रेस नेते आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले असून मतदार यादीतील घोळ आणि बोगस मतदारावरून आयोगाला आणि भाजपाला लक्ष्य केले. त्यानंतर निवडणुकांपूर्वी दोन लोक आपल्याला भेटले होते, एकशे साठ जागा मॅनेज करून देण्याचं बोलत होते, असा गौप्यस्फोट शरद पवार यांनी केला आहे आणि यावरून राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात गदारोळ उठलेला आहे. शरद पवारांच्या या वक्तव्यावर मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यानंतर आता महायुतीमधील मंत्री हसन मुश्रीफ आणि मंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. शरद पवार यांनी केलेल्या दोन अज्ञात व्यक्तींच्या वक्तव्यावरून गदारोळ माजला आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनीही सलीम जावेदची गोष्ट चालली आहे, तुम्ही जबाबदार नागरिक आहात, अशा प्रकारे तुमच्याकडे कोणी आलं तर तुम्ही पोलीस तक्रार का केली नाही, निवडणूक आयोगाला तक्रार का केली नाही, तुम्ही वापर करण्याचा प्रयत्न करून बघितला का? आणि त्यामुळे मला वाटतं या सलीम जावेदच्या गोष्टी बंद केल्या पाहिजेत, असं म्हणत फडणवीसांनी राहुल गांधी आणि शरद पवारांवर टीका केली आहे. तर राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री हसन मुश्रीफ यांनी शरद पवारांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली आहे.
त्याचं नाव, पत्ता, फोन तर लिहून ठेवला असेल का नाही? तर त्यांनी विचारावं त्यांना की बाबा हे कसं करणार होता, आणि त्यावेळी एक प्रयोग करून बघायला पाहिजे होता की बाबा खरंच होतंय काय. काही केलेलं नाही. आणि आता नऊ महिने झाले विधानसभेच्या निवडणूक झाल्यानंतर आणि पवार साहेब एकदम गुगली टाकतायत की असे लोक येऊन भेटून गेले, मग मी राहुल गांधींना पाठवलं. आज संजय राऊत म्हणतात की ते उद्धव ठाकरेंच्याकडे आले होते. मला वाटते अशा कल्पोकल्पित गोष्टी सांगून लोकांचं फक्त मनोरंजन होईल, यातून दुसरं काही होणार नाही.
दुसऱ्या दिली होती असा देखील एक.
याबद्दल खरं मला खरोखर आश्चर्य वाटलं की पवार साहेब अशा दोन व्यक्ती भेटून जात आहेत, त्याचं नाव, पत्ता, फोन तर लिहून ठेवला असेल का नाही? तर त्यांनी विचारावं त्यांना की बाबा हे कसं करणार होता, आणि त्यावेळी एक प्रयोग करून बघायला पाहिजे होता की बाबा खरंच होतंय काय. काही केलेलं नाही. आणि आता नऊ महिने झाले विधानसभेच्या निवडणूक झाल्यानंतर आणि पवार साहेब एकदम गुगली टाकतायत की असे लोक येऊन भेटून गेले, मग मी राहुल गांधींना पाठवलं. आज संजय राऊत म्हणतात की ते उद्धव ठाकरेंच्याकडे आले होते. मला वाटते अशा कल्पोकल्पित गोष्टी सांगून लोकांचं फक्त मनोरंजन होईल, यातून दुसरं काही होणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.